नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कढी. साधी सोपी अशी रेसिपी आहे, बनवायला तर फारच सोपी, पण काय होतं कधी कधी कढी फुटते, कधी दही वेगळं तर पाणी वेगळं असं होतं. असं होऊ नये म्हणून एकसारखी कढी कशी झाली पाहिजे, सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी एका भांड्यात मी दोन वाटी भरून दही टाकून घेतले. त्यानंतर टाकले दोन चमचे एवढे बेसन पीठ, चणा डाळीचे पीठ. चणा डाळीचे पीठ देखील बेसनात मिक्स करायचे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा एवढी हळद. हळद आणि बेसन दही मिक्स करायचे. अजून मात्र आपल्याला कुठेही मिठाचा वापर करायचा नाहीये. आता हे मिक्स झाल्यावर रवीने आपण याला फेटून घेऊया. तर थोडंसं रवीने फेटल्यानंतर यामध्ये टाकूया आता पाणी. म्हणजे थोडंसं पाणी टाकून हे पुन्हा फेटून घ्यायचं. यामुळे काय होईल की कुठेही बेसनाची गुठळी राहणार नाही. आता जेवढी कढी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं आणि फेटून घेतलं. आता गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल गरम करून घेतले आणि अर्धा टेबलस्पून एवढी मोहरी टाकून मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर टाकले अर्धा टेबलस्पून एवढे जिरे, जिरेही चांगले फुटू द्यायचे. जिरे तडतडले की मग टाकूया थोडासा कापलेला लसूण, दोन ते तीन पाकळ्या कापलेला बारीक असा कापून घेतलेला लसूण. लसूण लालसर होऊ द्यायचा. त्यानंतर टाकायची कढीपत्त्याची पानं आणि सोबतच टाकायची कापलेली हिरवी मिरची. परतवून घेऊया. गॅस आता लो आचेवर करायचा आहे. आता टाकूया ठेचलेला लसूण. फोडणीत आपण तीन ते चार पाकळ्या कापलेला लसूण टाकला होता आणि तो चांगला लालसर होऊ दिला. पण हा ठेचलेला लसूण आपल्याला जास्त लाल करायचा नाहीये. आता यासोबतच टाकूया अद्रकची पेस्ट. अद्रकची पेस्ट पाव टेबलस्पून एवढीच टाकायची. हे पहा, म्हणजे अशी अद्रकची पेस्ट वरून टाकली की ती कढाईला चिकटत नाही आणि ठेचलेला लसूणही जास्त लालसर नाही होणार. तर अद्रकमुळे कढीला एकदम वेगळी अशी टेस्ट येते, मस्त लागते कढी. आता टाकूया चिरलेली कोथिंबीर फोडणीतच आणि लो आचेवरच हे परतवूया. परतवल्यानंतर यामध्ये टाकूया आता फेटून घेतलेले दही बेसन. गॅस लो आचेवरच ठेवायचा आहे आणि सर्व फोडणी मिक्स करूया. तर खूप मस्त असा सुगंध येतो अद्रक आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर फोडणीत आहे म्हणून खूप छान अशी ही कढी बनते.
तुम्हाला आवडत नसेल आल्याची पेस्ट कढीमध्ये तर तुम्ही स्किप करू शकता. मिक्स केल्यानंतर यामध्ये मी ज्या भांड्यात दही आणि बेसन पीठ फेटलं होतं त्याच भांड्यात थोडंसं पाणी टाकून कढीत ॲड केलं आणि थोडीशी वाढवून घेतली. आता हे उकळी येईपर्यंत आपल्याला कुठेही गॅस मोठा करायचा नाही, लो आचेवरच याला उकळी येऊ द्यायची आणि एकसारखं पळीने फेटतच राहायची. आता थोडीशी उकळी आली, मीठ टाकून घेतले. अजून गॅस मध्यम करून आता खळखळ अशी उकळी आली आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही कढी आपली फुटलेली दिसत नाही, कढी खळखळ उकळती तरीसुद्धा. हे पहा, एकजूट अशी कढी झाली आहे. म्हणून सुरुवातीपासून गॅस लो आचेवर करूनच कढी उकळवायची आणि कढीला थोडीशी उकळी आली की मगच चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी एकजूट आणि चिकनसर कढी झाली आहे. तर गावरान पद्धतीची ही कढी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.